विठ्ठल अभंग हेची दान देगा देवा. हेची दान देगा देवा विसर न व्हावा. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. गुण गाऊनी आवडी हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा संत संगे देई सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. हेची दान देगा देवा विसर न व्हावा. गुण गाई आवडीने हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा संत संग घडो सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घाला आम्हासी. देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. चरण सोडी रे अन्यथा तुझी आणा पंढरीनाथा. चरण सोडी अन्यथा तुझी आणा विठ्ठल पंढरीनाथा. वंदनी तुझे मंगल नाम हृदय खंडी प्रेम. नामा म्हणे केशवराजा केला नेम चालवी माझा. देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. अभंग नंबर तीन. नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी. ऐसा लाभ बाधा गाठी विठ्ठला पायी पडे मिठी. नाम परते साधन नाही जे तू करशी अनिक काही. हा कारुणी सांगे तुका नाम घेता राहू नका. पोटा पुरते देई मागणे लई नाही लई नाही पोळी. नाजूक अथवा शिडी देवा देई भुकेची वेळी. वस्त्र न नवे अथवा जुने देव द्यावे अंग भरुनी. देव करणा अथवा कोडा आम्हा देई भुकेचा तोडा. तुका म्हणे आता नको नको करू पाया परता.